दरम्यान हा इतू सिंग नेमका कोण होता आणि त्याचा या आश्रमशाळेशी काय संबंध याबद्दल आश्रमशाळेतल्या शिक्षकांनी माहिती दिली आहे, बघूया.
इतू सिंगनं नुसता या मुलीवर लैंगिक अत्याचार केला नाही, तर त्याबरोबर आपल्या पूर्ण गावाच्या विश्वासाला तडा दिलेला आहे. पाळा गावाच्या कोकरे आश्रम शाळेत पोहोचल्यावर एक अत्यंत धक्कादायक कहाणी समोर आलेली आहे. इतू सिंगवर नुसताच या मुलीच्या आईवडिलांनी विश्वास टाकलेला नव्हता, तर संपूर्ण गावानं विश्वास टाकला होता. आणि इतू सिंग ह्या शाळेत का आला, तो काय करायचा, याची माहिती इथले शिक्षक एस एम शेख यांच्याकडनं आपण घेऊया. शेख साहेब, इतू सिंग कोण होता?
मॅडम, इतू सिंग जो एक त्यांचा एस टी समाजातील त्यांच्या नातेवाईकांची मुलं तो इथं आमच्या शाळेमध्ये त्यांना ऍडमिशन आणलेली होती आणि सर्व गावाचा त्याच्यावर खूप विश्वास होता की हा इतू सिंग आमच्या मुलांजवळ राहील तर आमची मुलं म्हणजे तिथं टिकून राहतील, सुरक्षित राहतील. म्हणजे आमच्या मुलांवर
म्हणजे ही जी चिमुकली आहे तिचा तो नात्यात होता का?
हा नातेवाईक त्यांचा नातेवाईक होता, त्यामुळे ते त्या लोकांनी त्याच्या भरोश्यावर म्हणजे त्याच्या याच्यावर आम्हाला पन्नास एक ऍडमिशन इथं आमच्या शाळेमध्ये त्यांना आणलेली होती आणि त्यामुळे तो त्या मुलांवर लक्ष पण ठेवायचा आहे आणि इथं शाळेमध्ये थोडा साफसफाईचे काम वगैरे थोडा तो करायचा आहे आणि मुलांकडे लक्ष ठेवायचा. परंतु
पन्नास ऍडमिशन्स त्यांनी एका गावातून आणल्या, त्याचा ह्या शाळेशी काय संबंध होता?
तो आमच्या शाळेचा विद्यार्थी होता अगोदर आणि त्याची बहीण आणि भाऊ सुद्धा आता आज आज रोजी शिकत आहेत आमच्या शाळेमध्ये. एक त्याचा भाऊ जो आहे तो दहावीला आहे आणि बहीण त्याची नववीला का आठवीला अशा याच्यामध्ये त्याची बहीण शिकत आहे आमच्या शाळेमध्ये आणि तो सुद्धा आमच्या शाळेचा विद्यार्थी आहे, आमच्या शाळेतूनच दहावा वर्ग पास झालेला आहे.
म्हणजे इतू सिंगचे जवळजवळ पन्नास नातेवाईक एका गावातले किंवा ओळखीची मंडळी ही ह्या शाळेमध्ये शिकतात आणि फक्त इतू सिंगमुळे.
हो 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 हा, त्याची मोठी बहीण सुद्धा आमच्या इथं दहावी होऊन गेलेली आहेत मोठी, आणि आता दोन एक बहीण आणि भाऊ सुद्धा इथं आमच्या शाळेमध्ये शिकत आहेत आणि तो सुद्धा दहावा वर्ग दोन हजार अकरा मध्ये आमच्या इथं शाळेमध्ये शिकून गेलेला आहे.
असं जरी असलं तरी इतू सिंग ह्या शाळेमध्ये जरी त्यांनी एवढ्या प्रवेश आणले असतील तरीही तो ह्या शाळेमध्ये राहायचा का, काय करायचा?
त्या तो त्या पालकांच्या म्हणण्यानुसार आमचे मुख्याध्यापक जे आहेत प्राथमिक, त्यांनी त्यांना म्हणजे सांगितलं, म्हणजे त्यांना त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी ठेवलं असेल की बाबा मुलांवर लक्ष ठेवायचं, कदाचित काही काम असलं साफसफाई हे ते ते करून घ्यायचं आणि मुलांवरही लक्ष ठेवायचं. परंतु त्यांना एवढा मोठा विश्वासघात आमच्या संस्थेसोबत आणि आमच्या मुख्याध्यापकांसोबत केलं हे बरोबर नाही. आमच्या शाळेचं एवढं मोठं नाव, मी आज सतरा वर्ष झाले, मला माझी सेवा सतरा वर्षाची झाली आमच्या शाळेचं क्रीडा स्पर्धेमध्ये आणि प्रत्येक मुलांच्या म्हणजे मुलांच्या निकालाबद्दल आमच्या शाळेचं पूर्ण मोठं नाव आहे आणि एवढं मोठं नाव, आमची एवढी मोठी चांगली शाळा त्या एका बाहेरच्या व्यक्तीमुळं आमच्या शाळेचं नाव खराब झालेलं
पण इतू सिंग हा आपल्या शाळेचा कर्मचारी नव्हता म्हणजे,
नाही. आमच्या शाळेचा कर्मचारी नव्हता तो,
पण तो अनेक वेळेला इथे नातेवाईक होते म्हणून येऊन राहायचा
हा येऊन राहायचा आणि इथं तो त्या मुलांमध्ये थांबायचा आणि इथं म्हणजे मुख्याध्यापकांनी त्यांना काय मोबदला द्यायचा ठरवला ते काय ते त्यांनी ते आम्हाला काही याची माहिती पूर्ण नाही, परंतु तो इथं थांबायचा आणि काही काम सुद्धा इथलं करायचा, शाळा सांगितलेले काम तो शाळेतले मुख्याध्यापकांच्या सांगण्यानुसार करायचा आणि इथं राहायचा, मुलांवर लक्ष ठेवायचं.
आणि तो काही काम करायचा.
परंतु तो एवढा मोठा विश्वासघात करेल असं आमच्या कोणाच्याही त्यांच्याही मनात नसेल किंवा असं कोणी विचारही केला नसेल.
आपण बघतो आहोत की अत्यंत स्फोटक अशी ही माहिती आपल्या समोर आलेली आहे. इतू सिंग हा नुसता ह्या मुलीच्याच नात्यात नव्हता तर अनेक इतर मंडळींच्या नात्यात होता जे ह्या शाळेत शिकायचे आणि इतू सिंगनंच इथं पन्नास ऍडमिशन्सच्या वर करून दिल्यामुळे इतू सिंगला इथं अगदी मोकळीक होती. तो येणं जाणं करायचा, काही कामही करायचा आणि वाटलं तर इथंच राहायचा सुद्धा. कॅमेरामन अतुल हिरडेसह सरिता कौशिक, ABP MAJHA, हिवरखेड.